नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज सगळं काम आवरले आणि नंतर व्हिडिओला चालू केलं आहे. आपला स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे. स्वयंपाकात आपण बनवली शिमला मिर्च, चपाती, भाकरी आणि हे काय आज जेवणच गेले नाही तर रात्रीची शापूची भाजी वगैरे पण आहे. आज जरा त्यांना बरं वाटा नाही, झोपले होते नऊ वाजता तर होते घरी. थोडंसं जेवण करून जा म्हणलं, एखादी चपाती भाजी खाऊन थोडीशी, पण नाही गेले म्हणले माघारी येतो दुपारनं, गेले कामावरती. अनुष्का सकाळची शाळा आहे, अनुष्का पण शाळेत गेली आणि चिऊ आत्ता गेली दहा वाजता. आणि आत्ता सगळं काम आवरले तर म्हणलं एक व्हिडिओ काढा. काम म्हणजे स्वयंपाक झाला, भांडी झाली, किचन कट्टा वगैरे साफ झालं, थोडीशी हे इकडची पलीकडची फरशी पुसून झाली, कपडे धुवून झाले, बाथरूममध्ये पाणी धु भरून झालं, बाथरूम वगैरे धुवून झाली, एवढं सगळं काम झालं म्हणायचं. आत्ता साडे दहा पावणे अकरा वाजलेले इथं. आणि आज सकाळपासून तिकडं गेलेली नाही आत्यांकडं बाईकडं, तर आता जाऊया म्हणलं. मला एकटीला थांबू वाटत नाही घरात का काय माहिती, मला करमतच नाही. पोरी घरी असल्या बरं वाटतं, सारखं गुणगुण गुणगुण. आणि त्यात चिऊ घरी असल्यावर तर काय विचारूच नका. चिऊ घरी नसली ना काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. चला तर बघूया त्यांचं काय चाललंय, काय काम किती आवरलंय ती, नंतर जेवण वगैरे. पोरं पण येतात इथवर, पोरं येतात बाराच्या आसपास. आभाळ येतंय त्याच्यामुळं कुठं कुठं रात्री पाऊस झाला. आमच्या इकडं पण लय वारं सुटलं होतं रात्री भरपूर. इथं तर कोणच नाही, दारं लावलेली इथं. बाय हाय आत. काय करते बाय?
हम्म?
काय करते?
व्हिडिओ सोडत होते. का ग?
झालं का
आवरले आता.
कपडेही धुवून?
कपडे धुतली, वाळ्या घातली, कुरपान दाखवली.
लय ऊन लागतंय, धापच लागते नुसती.
हम्म.
चला तर बायचं चाललंय व्हिडिओ अपलोड करायचं, कपडेही धुवून झाले असतील.
व्हिडिओ सोडला ना. कपडे धुतली की वाळू घातली, धुतली. हम्म.
आत्या ग
हाय की.
दारं लावल्यात इथं. होय, बापू आल्यात आहेत आमचं. कुठं चाललात बापू?
निघालो
का? हा हा हा, आजच आहे ना?
हो आजच आहे.
चौकशी केली, माझ्या लक्षात नाही.
केली हाय तुझ्या कावा ध्यानात राहत.
<laughs>
माणसं आमच्यावर पिसाळते ती, मुदाम येत नाही म्हणते ती.
का? पण रात्री सांगितलं की तुम्हाला.
सांगितलं पण मी सांगितल्यावर सांगितलं.
अहो माझ्या ध्यानात नाही.
ह्या का अशी करते देणार नाही तुझं कसं महत्वाचं काम ध्यानात राहत.
<laughs>
हा आम्हाला माणसं काय म्हणते हो, वर्ष सराद आहे आमच्या चुलत्याचं, त्याच्यामुळं जायचं.
बरोबर आहे. हो, चुलत्याच. हा, त्या दिवशी सांगायला आलं, पण ती परवा दिवशी का काल, उद्या का परवा असं म्हणलं,
हा मला दुसरी म्हणल्यावरच माहीत होतं वस्तीवली.
लक्षात नाही राहिलं माझं.
हा जोडीदार माझं असू द्या कसं असेल तसं. हा हा ही काय आता जेवायचं आणि जायचं.
जेवला का नाही? बर.
दोन वाजते तिथं बी असतं जेवाय, पण दोन वाजते त्या.
उशीर होतो, कीर्तन व्हायचं.
हा खायचा भात आपला उलिसाने यायचं होय.
हम्म.
हा येऊ का मग?
या या.
हा नमस्कार समद्यांना, काका मामा हे समधी पोरा सोरींनो समद्यांनो.
हम्म.
हं, चला.
समद्यांना नमस्कार. बापू घावला आज व्हिडिओ मध्ये. आज दारी नाहीत बापू.
आणि
आत्या आत्या उरकत होत्या. आत्या साडी बिडी निसून तयार.
ही बी गवार बी
जेवाय सगळी
हा,
गवार ती.
गडबड चालली जेवायची.
जायचंय म्हणून जरा गडबड चालली.
हम्म
हम्म.
आणि जोडीने जेवाय बसल्या हो का. आम्हाला आज आत्याने आम्हाला विचारलं सुद्धा नाही बापू जेवायला आहे तर हो का.
आता काय विचारायचं, काय विचारायचं?
हो का,
हाका मारून कटाळा आला दोघीला बी.
हा ते अशी बोलते ती उलट, काय विचारायचं?
उलटच होय.
नाही नाही.
हम्म.
हं? मी गेल्या वेळी निवांत मग जेवतेली काय त्यांच्या ह्यानी. हं?
होय का? करून खाऊ ना काय तरी.
काय नाही काय काय तुम्हाला वाटतंय ते परत निदान परता. हो हा
परत परत
काय परता
काय हाय?
आता ही सरता सारा काय परता.
अहो हेच पडत संध्याकाळपर्यंत आहे की नाही?
हो चाललंय पदशीर. हा हो गाय चालली या.
चाललंय, जायचंय म्हणून घाई चालली त्यांची.
तुम्ही म्हणताय समधी कोथमीर करा तर कोथमीर बी करतो आणि गवार बी करतो.
असू द्या. नाही करायला बाजार गावाला कोथमीर.
काय व्हायचं असेल ते होईल, देणारा तो आहे.
हम्म. नाही तुम्हाला बऱ्याच जणांनी कमेंट केलेत की बापू तुम्ही कोथमीर पेरा.
बार बार करतो, उगवत नाही म्हणते ते, पण उगवल.
नाही आपण साड्या लावतो. मी तळवट
हाय तुम तुमचा आशीर्वाद आणि उगवल, काय नाही अडचण
मी तळवट शिवते साड्या.
लई करायची ती थोडीच करायची.
नाही.
हं?
पंधरा किलो इस्कुटू जाऊ द्या.
लई
हो काय व्हायचं असेल ते होईल.
आणि रोज पिचकारी चालू करायची.
हा काय
रोज पिचकारीचं
पण ते वीर पाहिजे ना.
इथनं करायचं ना.
असू द्या सर,
देतेले मला कोणी कोणी पैसे वीर पाडायला काय त्याला.
चाललंय नियोजन.
हो असू द्या. अश्विनी सासावल्यात.
सासवलेत की तुम्ही का खोटं बोलताय? तुम्हाला म्हणलंय फिर धरा माझ्या नावाचं तीस हजार मी देणार आहे, मी सांगितले का नाही तुम्हाला?
हो हो द्यायच्यात द्यायच्यात.
बापूंना द्यायच्यात तीस हजार हिर पाडायची त्यावेळेस त्यांना सांगितले कधी बी हिर धरा आणि पैसे घेऊन जा.
हा हो रेशमा तीस आणि ही तीस आणि
म्हणला तो
हा हा बघते असं द्या तर द्यायच्यात आहे बापूंना तेवढे पैसे, म्हणजे परत ऊस ही गेला की बापू आम्हाला आपलं देणार आहे का नाही?
माझं आहे तर लाख म्हणजे बागत या. हा देणार जरबारीनं. हो
आत्याला एका बारीने डाक करणार, पुढच्या वेळेस परत बायला करणार, परत मला करणार, आहे का नाही?
हो. अरे तुमच्यासाठीच मला काय संघ न्यायचंय का हो? काय करायचंय? मला फक्त भाकरी मिळली, भाकरी दोन टाइम मिळली म्हणजे बाद झाले.
त्याला भाकर देऊन येते का? होय ग, देऊ का ह्यात?
आणि सुकीन कापड धुली म्हणजे मग आता रेशमा आहे कापड धुया, पण तो तरी कवा बाबा म्हणजे जा मी धुती ही नाही धुवीत, चांगली धुवीत नाही म्हणायचं, ही मी धुती.
हा. हम्म. मग देत जा की आणून आणून. आता ऐका, आणून दिली पाहिजेत का नाही बाईनी आता?
सध्या सध्या म्हणलाय तिथं येऊन राहा.
तिथं तिथं अहो तिथं कसं आहे हो, ही आपलं की बांधलंय की पहिलं
मग आम्ही बी बांधणार आहे की.
ते नाही विषय, पण गोड दिसत र जे त्या जाग्यावर असल्या.
बर, असं तुमच्या मनाने, आम्हाला काय तुमची ताटाटूट नाही करायची का नाही आत्या?
हा हम्म. नाही न्यायचं असलं तर हिला जागे होऊन तुला भाकरी टाकू लागेल ही.
ते येतात होता, तुम्ही जिथं आहे तिथंच राहणार आहे का नाही आत्या?
तसं असतं होय, आहे का नाही? एकीकडे एका
असू द्या तर लय,
जेव्हा ये समधी जेव्हा यायचं बोलवायचं राहिलं हो, असू द्या गडबडीनं.
असू द्या असू द्या असू द्या, बाय सगळ्यांना.
हा
अजून टमाटर एक टमाटर.
येते मी बी जेवायला आता. ही घेऊन येते ढोबळी मिरची केली, खायची का बापू?
हम्म.
हो.
आता हे झालं.
बाईचं काय उरका ना, जेवा तुम्ही, मग जेवतो आम्ही दोघे आता.
बाबा,
असू द्या तर बाय सगळ्यांना. तर बसलो जेवण करायला, पोरं नाही तर आले आहे का नाही, पोरांची म्हणलं वाट बघा.
व्हिडिओ जायचे पण त्यांचे.
पण बाय म्हणली घेते जेवण, मला कसं तरी व्हायला लागले.
मग झोपणार नाही अगं, मला लई जास्त होतंय.
काय ते
हात नेऊन दुखतोय माझा.
तू दवाखान्यात जमे आल्यावर.
सलाईनच्या बाटल्या लावून येऊ गेल्या वेळेस सारखे,
हा.
हातच वर जायना अगं.
म्हणजे बरं वाटत. मला एका ताई साहेबांनी फोन करून सांगितलं होतं, रेशमाला दवाखान्यात घेऊन जा आणि काय होतंय काय ते तिला चेक करा नीट नाटकं. सारखं म्हणते डोकं दुखते, हात दुखते, हात दुखतोय तिचा, ती पडली होती गाडीवरनं त्याच्यामुळं आहे का नाही,
म्हणजे
हम्म.
ते हात दुखतो. आबाळ आल्या तर जास्त. आमचं ती सकाळ झोपलं होतं, गेलं कामावर. त्यांना
काय येते जामदाराकडं?
जामदाराकडं नकोय. <laughs> जामदार जामदार ती हाडं मोडल्या ही जातात ना जामदाराकडं,
ना का तसं.
नको बाई, आधीच लई.
तसं नाही का?
रेशमा
असू द्या तर बापूंची घाई लागली.
गुंडी आहे का? गुंडी.
काय?
आणि माझं शर्ट चांगला आहे की.